मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी सीझनिंगवर रेसिपी घेऊन आले आहे. ते म्हणजे आता कुठेही मार्केटमध्ये गेलं तर आपल्याला गाजर बघायला भेटतात. तर आज आपण इथे गाजर हलवा पाहणार आहे, तोही राधिका स्टाईलमध्ये, अगदी टेस्टी रेस्टॉरंट स्टाईल, जसा रेस्टॉरंटमध्ये भेटतो सेम तसाच. आपण ज्या वेळेस गाजर हलवा ट्राय करतो त्यावेळेला तुम्हाला समजणारही नाही तुम्ही मावा बर्फी खाताय की गाजर हलवा खाताय. चला तर मग ही रेसिपी न स्किप करता पाहायला विसरू नका गाजर हलवा. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, गाजर हलवा बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी गाजर घेतले आहेत आणि 1.5 किलो गाजर होती. तिथे मी साधारण 300 ग्रॅम खवा घेतला आहे, 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. हे दोन्ही ऑप्शनल आहे, खवा आणि पनीर. तुम्हाला जर पाहिजे असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. पण मी सांगेल की एकदा 100% घालून पहा आणि ह्या हलव्याची टेस्ट पुन्हा मला टेस्ट केल्यानंतर कमेंट्समध्ये सांगा. इथे पहा, गरजेनुसार आपण साखर घेणार आहे. इथे एक बाउल मी तूप घेतलं आहे, इथे काजू घेतले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर बदामही घेऊ शकता, कुठलेही तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा नाही घातले तरी काही हरकत नाही, अगदी ऑप्शनल आहे. तिथे फ्लेवरसाठी इलायची पावडर घेतली आहे आणि थोडीशी जायफळ खिसून घेतली आहे. हे दोन्हीही स्किप करायचं नाही, अवश्य घालायचं. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे गाजर हलवा बनवण्यासाठी मी पसरट पॅन घेतला आहे. तुम्ही कुठलीही कढई घेऊ शकता. याच्यामध्ये गाजर घालून घेऊया खिसलेलं. तर चला आता गाजर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगोदरच आपण इथे तुपाचा वापर नाही करणार, पूर्ण हे हलवून घ्यायचं आहे. तर पहा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि ते मी कंटिन्यू हलवत आहे. अजून आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटं असंच हलवून घ्यायचं आहे कंटिन्यू. तर पहा, इथे 2 ते 3 स्पून आपण तूप घालून घेऊया. एकदमच तूप घालायला जायचं नाही, थोडं थोडं करूनच घालायचं. आता छान परतून घ्यायचं आहे आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी.
तर पहा इथे 5 ते 6 मिनिटांनी तूप घातल्यानंतर ना किती छान असा आपलं गाजर भाजून झालं आहे. आता याच्यामध्ये अजून 1 चम्मच तूप घालून घेऊया. आता छान असं मिक्स करत अजून आपल्याला परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. पहा किती छान असं वाटत आहे. तर पहा छान असं इथे भाजून झालेलं आहे. पाहू शकता किती प्रमाण हे कमी झालं आहे. आता याच्यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. शक्यतो करून गाजर ज्या वेळेला आपण खिसत असतो त्या वेळेला बारक्या साईडनेच खिसून घ्यायचं, म्हणजे पटकन असं भाजलं जातं आणि एकदम एकमेकात हे होऊन जातं मॅश. आता याच्यामध्ये 1 वाटी दूध घालून घेते मी. आता इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे. पहा आपण इथे 1 वाटी दूध घातलं होतं, लगेच सगळं ह्याच्यामध्ये ओढून घेतलं. अजून इथे आपण पाऊण वाटीचा वापर करूया दुधाचा. तर पहा मिक्स करून घेऊया आणि शिल्लक राहिलेलं तेही ॲड करून घेऊया यामध्ये. किती छान स्मेल सुटलाय. तेही दूध घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला आधीमध्ये हलवत 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर पहा आता यामध्ये आपण खवा आहे तो ॲड करून घेऊया. दूध पूर्ण आटला आहे पहा. आता यामध्ये खवा घालून छान असं मिक्स करून घेऊया आपण. पहा खवा छान असा मेल्ट झाला आहे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहे पनीर. पनीर इथे मी खिसून घेतलं होतं. आता मिक्स करून घ्यायचं. तर पहा खवा पनीर छान असं ह्याच्यामध्ये एकजीव झाला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया गरजेनुसार साखर. तुम्हाला जितकं गोड हवं आहे तितकं तुम्ही करू शकता आणि सपक हवं आहे तर सपक हे करू शकता. पहा साखरेने किती छान अशी एक चकाकी यायला चालू आहे. पण इथे साखरेचं पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये शोषून घेत नाही, तेवढा वेळ आपल्याला परतत राहायचं आहे कंटिन्यू.
कारण की साखर खाली लागूही शकते जर हलवलं नाही तर, म्हणून कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला. आणि पहा आता आपण 3 ते 4 मिनिटांनी पाहू. पहा 3 ते 4 मिनिटांनी पाण्याचं प्रमाण कसं कमी व्हायला चालू आहे. असंच आपल्याला कंटिन्यू हलवत पूर्ण पाणी हे ह्याच्याचमध्ये सुकू द्यायचं आहे. पहा अजून इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटं लागू शकतात, पण कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर पहा इथे साखरेचं पाणी जे आहे ते पूर्ण इथे पहा आटलेलं आहे. तरी पण अजून 1 मिनिटभर आपण ड्राय करून घेऊया, म्हणजे हलवा छान टिकतो आणि चवीलाही खूप छान लागतो. अजून एखादा मिनिटभर आपण परतून घेऊया इथे. पहा इथे आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि किती छान झालंय पहा. इथे तुम्हाला दिसतच असेल पूर्ण साखरेचं पाणी आहे, आटलं आहे पहा. आता इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि मिक्स करून घेऊया. पॅन गरम आहे, थंड झाला की यामध्ये इलायची पूड घालून घ्यायची गरजेनुसार, स्किप करायची नाही इलायची पूड. मध्येच जायफळ खिसून घेतलेली जायफळ ही घालायची. तर पहा इथे इलायची पूड आणि जायफळ पूड छान अशी मिक्स करून झाले आहे. आता यावरती काजू इथे मी तुपामध्ये तळून घेतले होते ते घालून घेऊया. आणि पहा इथे आपला गाजर हलवा तयार आहे राधिका स्टाईलमधला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की करा आणि मग मला कमेंट्समध्ये सांगा की कशी झाली होती रेसिपी आणि तुमचा अनुभवही शेअर करा. तसंच व्हिडिओ न स्किप करता बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार.